नमस्कार मंडळी, झी मराठीवरील पारू आणि यासारख्या अनेक लोकप्रिय मालिकातून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेला अभिनेता प्रसाद जवादे याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रसाद जवादे यांच्या आईचं म्हणजेच प्रज्ञा जवादे यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. या संदर्भात प्रसाद आणि त्याची पत्नी अमृता देशमुख यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. प्रसाद जवादे यांची आई प्रज्ञा जवादे यांचं 28 डिसेंबर रोजी वयाच्या 65व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. कर्करोगासारख्या गंभीर आजारावर त्यांनी अपार धैर्य आणि सकारात्मकतेने लढा दिला होता. कर्करोगावर त्यांनी मातसुद्धा केली होती. मात्र अखेर वयाच्या 65व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनानंतर त्यांची सून प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता देशमुख ही खूपच भावूक झाली. त्यांच्यासोबतचे काही फोटो शेअर करत त्याने एक पोस्ट लिहिली आहे. त्या पोस्टमध्ये अमृता लिहिते, पहिल्या दिवसापासून त्यांनी कधीच मला सुनेसारखं वागवलं नाही. मी त्यांची मुलगी होते. तुम्ही कोणत्या नावाने हाक मारता त्याला फारसं महत्त्व नसतं. काकू, मम्मी, प्रेम सारखंच असतं आणि त्यांचं प्रेम हे निर्मळ निरागस होतं. त्यांचं मराठी भाषा, कविता आणि शब्दावर असलेलं प्रेम यामुळे आमच्यामधलं नातं घट्ट झालं होतं. दीर्घ संवाद, भावना, खोल अर्थ आणि त्यांचे घारे डोळे. प्रसादच्या डोळ्यामध्येही तीच भावना दिसते. तुम्ही ज्याप्रमाणे मला सांभाळलं, प्रेम दिलं, त्यासाठी मी खरंच आभारी आहे. मी नेहमीच तुमची मुलगी बनून राहीन. आणि शेवटचं म्हणजे तुमचा मुलगा प्रसाद आणि पप्पांचा मला खूप अभिमान आहे. ज्याप्रमाणे त्यांनी या प्रवासात तुमची साथ दिली ते शब्दापलीकडचे आहे. अशा पद्धतीने अमृताने आपल्या भावना सोशल मीडियावर व्यक्त केल्या आहेत. प्रज्ञा जवादे यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.